शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील वैद्यकीय प्रवेश करिता नीट प्रवेश परीक्षा दिलेल्या विद्यार्थिनी साक्षी व्यवहारे हिने आज तेरा जूनला इंदापूरमध्ये आंदोलन केले. चार जूनला नीट परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात चक्क सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले. त्यामुळे संपूर्ण देशभरात सध्या नीट परीक्षेचा मुद्दा चांगलाच गाजतोय. यावर्षी नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांसह पालक करत आहेत. याच पार्श्वभूमीवर इंदापूरमध्ये देखील नीट परीक्षा दिलेली साक्षी व्यवहारे हिने आंदोलन केलं आहे.
या धडक मोर्चाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले सर्व या विद्यार्थ्यांचे पालक, आपणा सर्वांना माहित आहे की या वर्षीच्या नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात स्कॅम झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आपला धडक मोर्चा तहसील कचेरीवरती आलेला आहे. कार्यकारी दंडाधिकारी सन्माननीय पाटील साहेब यांना आपण आपल्या सर्वांचं म्हणणं या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून देणार आहोत. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, रस्त्यावरची लढाई झाल्यानंतर आपण थोड्याच दिवसामध्ये म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये पी आय एल दाखल करणार आहोत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या लढाईला सुरुवात होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या धडक मोर्चाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी दोन तीन भाषणं घेणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी एक मुलगी.
पालक व माझे विद्यार्थी मित्रांनो, मी साक्षी व्यवहारे. पाच मे दोन हजार चोवीस रोजी मी नीटची परीक्षा दिली. परीक्षेनंतर मला रिझल्टची अपेक्षा होती. अनपेक्षितपणे चार जूनलाच रिझल्ट घोषित झाला. अंदाजाप्रमाणे मला साडेपाचशे मार्क होते, पण रँक बघून मला व माझ्या कुटुंबाला खूप मोठा धक्का बसला. साडेपाचशे मार्क आणि माझा रँक एक लाख चाळीस हजाराहूनही अधिक. मला प्रश्न पडलाय, एवढा रँक वाढूच कसा शकतो? सगळे म्हणतात पेपर सोपा होता, तरी पण जवळपास मागच्या वर्षीच्या प्रमाणे आपण जर बघितलं तर तीन पट जास्त रँक वाढलाय. मला खूप मोठा धक्का बसला. ही परिस्थिती फक्त माझी एकटीचीच नाही, तर ज्यांनी नीटची परीक्षा दिली त्या सर्वांनाच ही परीक्षा ह्या, ह्या परिस्थितीचा सामोरा करावा लागतोय. तर हे कशामुळे?
हे कशामुळे? तर आपण सर्वांनी ह्याच्यावरती खूप चर्चा केली, सर्च केलं व आपल्याला समजलं की खूप मोठा स्कॅम झालाय. दुसऱ्या राज्यामध्ये जवळपास हजार मुलांना मार्क वाढवून दिलेत. आपण खूप प्रश्न ह्याच्यावरती विचारले तर आपल्याला एन टी एने असं सांगितलं की मुलांना ग्रेस मार्क वाढवून दिलेत. का का दिलेत? तर त्यांचा वेळ वाया गेला. मला सांगा, शाळेमध्ये आपण खूप साऱ्या परीक्षा दिल्या. कधी कधी पाच दहा मिनिटं आपल्याला पेपर द्यायला, म्हणजे शिक्षक आपल्याला पेपर उशिरा देतात, पण वेळेच्या बदल्यात आपल्याला वेळच दिला जातो. एखादा प्रश्न लिहायला आपल्याला वेळ दिला जातो, आपल्याला एक्स्ट्रा मार्क्स नाही दिले जात. मग कोणत्या बेसवरती एन टी एने त्या मुलांना एक्स्ट्रा मार्क्स दिले? अरे चार मार्क मिळवण्यासाठी आपण रात्रंदिवस एवढे कष्ट करतो, एवढे मेहनत करतो, तेव्हा आपल्याला चांगले मार्क मिळतात आणि त्यांना साठ शंभर मार्क वाढवून दिलेत. कशामुळे? मला सांगा, आपल्यावरती किती मोठा अन्याय झालाय. आप-, आपण सर्वजण एवढे कबाड कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, तेव्हा आपल्याला कुठं चांगले मार्क पडतात आणि त्यामुळे आपलं भवितव्य खूप मोठ्या संकटामध्ये आहे. फक्त आपलं स्वप्नच नव्हे तर आपल्या देशाचं भविष्य खूप मोठ्या काळोखात ढकललेलं आहे एन टी एने आणि आपल्याला त्याच्या विरोधात लढायचं आहे. आपण घाबरायचं नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे छावे आहोत. आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचे लेकरं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डो-, आ-, आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण लढायचं, रडत बसायचं नाही. इतिहासामध्ये आपण पाहिलं.